नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे H S K Marathi G K या यूट्यूब चॅनलमध्ये. पहिला प्रश्न बघूया. ताऱ्यांचे लुकलुकणे कशाचे उदाहरण आहे? ताऱ्यांचे लुकलुकणे हे अपवर्तन याचे उदाहरण आहे. कळंब नावाचा तालुका कोणत्या दोन जिल्ह्यात आहे? कळंब नावाचा तालुका यवतमाळ आणि उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव या दोन जिल्ह्यात आहे. वज्रेश्वरी हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे या जिल्ह्यात आहे. सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे? पैनगंगा या नदीवर आहे. मुस्लिम लीगने कोणता दिवस मुक्ती दिन म्हणून साजरा केला? बावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस. पुणे करारात गांधीजींच्या वतीने कोणी सही केली होती? पंडित मदनमोहन मालवीय. एस बी आयची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? एक जुलै एकोणीसशे पंचावन्न. कोणता दिवस राष्ट्रकुल दिवस म्हणून साजरा केला जातो? चोवीस मे. मोटार वाहनास कोणता विमा करणे सक्तीचे आहे? त्रयस्थ व्यक्तीचा विमा. कोणत्या रोगाला ब्रेकबोन ताप असेही म्हणतात? डेंग्यू. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? संसद. खालीलपैकी कोणत्या व्यक्तींना पदावरून दूर करताना महाभियोग पद्धत वापरतात? वरील सर्व. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, मुख्य निवडणूक आयुक्त आणि राष्ट्रपती. बोरा वारे कोणत्या प्रदेशातून प्रवाही असतात? अंटार्क्टिका. महाराष्ट्राच्या दक्षिणोत्तर विस्तारापेक्षा पूर्व पश्चिम विस्तार हा जास्त आहे. महाराष्ट्रातील साठ्यांसाठी ओळखले जाणारे नदी खोरे कोणते? वैनगंगा आणि वर्धा खोरे. संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना कोणत्या ठिकाणी पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात झाली होती? बेळगाव.
लोकमान्य टिळकांनी खंडबंदीचा चळवळ कोणत्या संघटनेमार्फत राबवली? सार्वजनिक सभा. भारताला स्वातंत्र्य प्राप्त वेळी काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? जे पी कृपालानी. व्हिडिओच्या माध्यमातून के वाय सी स्वीकारणारी देशातील पहिली बँक कोणती? कोटक महिंद्रा बँक. निशाचर म्हणजे काय? रात्री फिरणारा. आडकाठी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मोकळीक. तोंड दाबून मुक्यांचा मार म्हणजे काय? मुकाट्याने दुःख सहन करणे. काकदृष्टीने पाहणे म्हणजे काय? बारकाईने पाहणे. संमती वय विधेयकास कोणी विरोध दर्शवला होता? लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांना भारतीय क्रांतीचे जनक असे कोणी म्हटले आहे? पंडित नेहरू. महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे जास्त प्रमाणात आढळते? विदर्भ. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार एकोणीस निवडणुकीमध्ये निवडून आलेले सर्वात तरुण आमदार कोण? झिशान सिद्दीकी. अभिनंदन ही शिक्षण कर्ज योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? आसाम. कोतवालाची निवड करण्याचा अधिकार कोणाला असतो? तहसीलदार. दाब ही कोणत्या प्रकारची राशी आहे? अदिश राशी. झेंडा सत्याग्रह हा खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला? एकोणीसशे तेवीस. कॉमनव्हील हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणाचे आहे? ॲनी बेझंट. बंदी जीवन हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? सच्चिंद्रनाथ सन्याल.
तैनाती फौजेची स्थापना कोणी केली होती? लॉर्ड वेलस्ली. केडगाव येथे मुक्तिसदनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? पंडिता रमाबाई. भारतामध्ये हिवाळी पर्जन्य कोणत्या राज्यात जास्त होते? तामिळनाडू. काटेपूर्णा व नळगंगा कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? पूर्णा नदी. तिल्लारी जलविद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोल्हापूर. रायचूर हे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक. सोमनाथ हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? गुजरात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा कोणती? बेसाल्ट. संताल ही जमाती खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळते? पश्चिम बंगाल. संपूर्ण भारतीय बनावटीचे पहिले सर्वात हलके लढाऊ विमान खालीलपैकी कोणते आहे? तेजस. भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? श्रीहरिकोटा. भारताची पहिली महिला मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहे? सुचेता कृपालानी. चार मिनार ही वास्तू खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? हैदराबाद. केदारनाथ ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? मुंबई.